श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या 10 जून वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ पौर्णिमा. ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा ही साजरी केली जाते. म्हणजेच या ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा म्हणून देखील ओळखलं जातं. या दिवशी भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीची पूजा सेवा केली जाते. त्याचबरोबर वटवृक्षाची देखील पूजा करणे अतिशय शुभ मानलं जातं. या दिवशी सुवासीन स्त्रिया उपवास करून वडाच्या झाडाचं पूजन करतात. हे पूजन केल्याने पतीला दीर्घायुष्य प्राप्त होतं. पती पत्नीमधील नातेसंबंध हे चांगले घट्ट होतात. तसेच पतीला अकाली मृत्यूची भीती नसते. पती पत्नीमधील सर्व दोष, अडचणी, अडथळे, संकटे हे देखील नष्ट होतात. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. त्यामध्ये ज्येष्ठ पौर्णिमेला धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व हे खूप जास्त दिलं जातं. स्कंद पुराणानुसार या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. स्नान करून उपवास करणे, दान करणे असं केल्याने आपल्याला पुण्यफळ प्राप्त होते. सर्व पापांपासून, वाईट कर्मांपासून आपल्याला मुक्तता मिळते आणि सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. असं म्हटलं जातं की या ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी अनेक लोक तीर्थस्थानी जाऊन स्नान करत असतात, कारण हे स्नान अतिशय शुभ आणि पवित्र मानलं जातं. परंतु सर्वांनाच तीर्थक्षेत्री जाऊन हे स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच आपल्याला उद्या वट पौर्णिमेच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने तुम्हाला पवित्र तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं जे काही पुण्यफळ आहे तर ते मिळणार आहे. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या देखील पूर्ण होतील. सर्व अडचणी, संकटे, करणीबाधा, नजरबाधा बाधा नष्ट होऊन 7 पिढ्यांचं दुःख, दारिद्र्य, गरिबी हे नष्ट होईल. तर मग अशी कोणती वस्तू ही तुम्हाला उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. तर याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, हा उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय घरातील प्रत्येक व्यक्तीने करायचा आहे. घरातल्या लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनी ही वस्तू जी आहे तर ती आपण आवर्जून उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आणि काही दिवसांचं महत्त्व जे आहे तर ते खूप असतं आणि जेव्हा आपण काही विशेष सेवा करतो, उपाय करतो तर तेव्हा आपल्याला त्या महत्त्वाच्या सेवेने, उपायाने जे दिवसांचं शुभ फळ जे आहे तर ते नक्कीच प्राप्त होत असतं. वटपौर्णिमा म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमेला पवित्र तीर्थक्षेत्री स्नान करण्याला विशेष अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं, कारण ते देवांच्या कृपास्थान मानलं जातं. जिथे स्नान केल्याने पाप दूर होतात आणि मोक्ष प्राप्त होतो तिथे आपण तीर्थक्षेत्रात स्नान करतो. त्यावेळी देवी देवता प्रसन्न होतात, आपल्या मनातील इच्छा पूर्ण करतात असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. यामुळे आपले मन शांत होतं आणि आपला आध्यात्मिक विकास व्हायला सुरुवात होते. जेव्हा आपण ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकत असतो त्यावेळी आपलं शरीर, मन हे शुद्ध होत असतं. म्हणजेच आपल्याला काही दोष लागलेले असेल, आपल्यामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल किंवा कोणी आपल्याला नजरबाधा करणे केलेली असेल, यामुळे आपली प्रगती होत नसेल, कोणती गोष्ट आपल्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला अपयश येत असेल तर तुम्ही हा उपाय उद्याच्या दिवशी आवर्जून करा. हा उपाय जर आपण केला तर आपल्या मनामध्ये देवी देवतांबद्दलची श्रद्धा आणि निष्ठा ही वाढत असते. तसेच आपल्याला एक सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती मिळत असते. म्हणजे सकारात्मक ऊर्जा ही आपल्या मनामध्ये प्रवेश करते आणि आपण नेहमी आनंदी, उल्हासी, उत्साह राहत असतो. सर्व वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्यापासून दूर राहतात आणि आपल्याला एक पवित्र तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्यफळ जे आहे तर ते देखील मिळत असतं. आपलं शरीर, मन, आत्मा हे शुद्ध होतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या ज्येष्ठ पौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे. हे स्नान तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तावरती केलं तर अतिशय उत्तम राहील किंवा ज्यांना नाही शक्य झालं तर त्यांनी आपण कमीत कमी 8 वाजेच्या अगोदर तरी उद्या स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. आणि आता तुम्ही ज्यावेळी स्नान करणार आहे त्यावेळी तुम्हाला ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. सकाळी उठल्यानंतर दोन्ही हात जोडून भगवंतांचं नामस्मरण, आभार मानायचे आहे की ज्याने आपल्याला हा सुंदर दिवस दाखवला आहे. यानंतर आपल्याला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. शक्यतो कोमट पाणी घेता आलं तर कोमट पाणी घ्या किंवा तुम्ही थंड पाणी देखील घेऊ शकता. यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे ती म्हणजे गंगाजल. बघा, जिथं कुठं पूजेचं साहित्य मिळतंय तिथे तुम्हाला गंगाजलची बॉटल जी आहे तर ती अगदी सहज 30-40 रुपयामध्ये मिळून जाईल. ती तुम्ही आणू शकता किंवा तुमच्या घरामध्ये एखाद्या पवित्र नदीचं पाणी असेल, गंगेचं पाणी असेल तुमच्या घरामध्ये आहे तर ते सुद्धा तुम्ही गंगाजल म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यानंतरची दुसरी वस्तू आहे ती म्हणजे हळद. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय अत्यंत खूप प्रिय आहे. जेव्हा आपण हळद अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो त्यावेळी सर्व दोष हे नष्ट होतात. त्यावेळी माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते, म्हणून चिमूटभर हळद ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यानंतर समोरची वस्तू आहे ते म्हणजे गाईचं कच्चं दूध. गाईचं कच्चं दूध म्हणजे गरम न केलेलं दूध असतं, त्याला कच्चं दूध असं म्हटलं जातं. तर एक चमचाभर गाईचं कच्चं दूध जे आहे तर ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि थोडेसे खडे मीठ किंवा बारीक मीठ असेल तुमच्याकडे, जर सैंधव मीठ असेल तर ते तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. त्यावेळी आपण टाकतो त्यावेळी नकारात्मक ऊर्जा, वाईट ऊर्जा ही आपल्यापासून दूर राहते किंवा आपल्यामध्ये असेल ती नष्ट होते. या सर्व वस्तू टाकून तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला हर हर गंगे हर हर गंगे या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या षडाक्षर मंत्राचा जप करू शकता. स्वच्छ स्नान करून झाल्यावरती तुम्हाला स्वच्छ पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे परिधान करायचे आहे. या दिवशी चुकूनही पांढऱ्या किंवा काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. यानंतर आपल्या देवघरातील देवी देवतांचं नित्य विधिवत पूजा जी आहे तर ती तुम्हाला करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे मंगलमय प्रसन्न करायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा लोटा भरून पाणी घ्यायचं आहे, थोडंसं गाईचं दूध तुम्हाला टाकायचं आहे, एक गुळाचा खडा घ्यायचा आहे, 2 अगरबत्ती घ्यायची आहे आणि शक्य असेल तर एक दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे वडाचं झाड असेल, पिंपळाचं झाड असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हे पाणी जे आहे तर ते वडाच्या झाडाला किंवा पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. तिथे हा दिवा लावायचा आहे. त्या झाडाला तुम्हाला मनोभावे 7 प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा ही तुम्हाला आवर्जून व्यक्त करायची आहे. या दिवशी जो व्यक्ती वडाच्या झाडाची पूजा करतो त्याच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या नक्कीच पूर्ण होतात. आता वटसावित्री पौर्णिमा जी आहे तर तेव्हा वडाच्या झाडाची पूजा ही फक्त स्त्रियाच करू शकतात असं नाही, तर पुरुष देखील या झाडाची पूजा करू शकतात. यामुळे पुरुषांना देखील शुभ पुण्यफळ जे आहे तर ते मिळत असतं. आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले आहे. म्हणून पुरुषांनी सुद्धा या दिवशी वडाच्या झाडाला आवर्जून पाणी अर्पण करावं, एक दिवा हा आवर्जून लावावा आणि या झाडाला स्पर्श करून आपली मनातील जी काही इच्छा आहे तर ती व्यक्त करावी. असं म्हणतात की या दिवशी या झाडामध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असतात आणि म्हणून आपण हा उपाय जर केला तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, प्रत्येक कामात यश मिळते, अडकलेली कामं ही देखील पूर्ण होतात. तसेच या दिवशी स्त्रियांनी वडाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती सकाळी लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करा. भर उन्हामध्ये म्हणजे दुपारी 12 वाजता वडाच्या झाडाची पूजा करू नका, म्हणून सकाळी लवकरात लवकर जास्तीत जास्त पूजा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण कोणतीही सेवा उपाय आपण ज्यावेळी मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करतो तर त्या सेवेचं उपायांचं फळ जे आहे तर ते आपल्याला नक्कीच प्राप्त होत असतं. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये सांगितल्याप्रमाणे ज्या वस्तू तुम्हाला शक्य होईल तर त्या टाकण्याचा प्रयत्न करा आणि सर्वांनी त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आवर्जून स्नान करा. नक्कीच तुम्हाला फ्रेश वाटेल, आपलं मन देखील शुद्ध आणि तणावमुक्त आपण होऊ शकतो. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.